कोट्यवधी रुपये खर्च करून जुने धुळे भागात ड्रेनेज लाईनचं काम करण्यात आलं होतं. मात्र करण्यात आलेलं काम निकृष्ट दर्जाचं असल्यानं ड्रेनेज लाईनमध्ये सांडपाणी तुंबत असल्याने परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. तर काही नागरिकांच्या घरामध्ये बाथरूममध्ये ड्रेनेज लाईनचं पाणी आल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी मनपा आयुक्त करणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. मात्र दुर्गंधी असह्य झाल्यानं स्थानिक नागरिकांनी लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत तीव्र रोष व्यक्त केलाय.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, धुळे जिल्ह्यातला सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी आज आपल्यासमोर उभा आहे. तर आम्ही धुळे शहरातले नागरिक असून या शहरामध्ये ड्रेनेज लाईन चोकअप झालेले आहेत. अक्षरशः ड्रेनेजच्या नाकाला दुर्गंधी येईल अशा पद्धतीने घाण वास येतोय. आज धुळेकरांचे नागरिक नागरिकांचं आरोग्य दूषित झालेलं आहे, आरोग्याला धोका निर्माण होतोय. परंतु महानगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करतायत. गेल्या वर्षी अनेक कोट्याधीश पैसे उधळून तरी देखील ड्रेनेज सुधारले नाहीत. आज जिवंत उदाहरण बघा, जुन्या धुळ्यातलं सुभाष सुभाषनगरमधलं, त्या ठिकाणी अक्षरशः दुसऱ्या लाईनमधून हाताने मैला काढून दुसऱ्या लाईनीत टाकतायत. हे नगरपालिका झो झोपेत सोंग घेतं की काय? जर येत्या आठ दिवसात आत संपूर्ण धुळे शहरातल्या ड्रेनेज लाईनचे काम झालं नाही तर मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
ड्रेनेज.
याची दखल महानगरपालिकेचे आयुक्त आज प्रशासक आहेत त्यांनी घ्यावी, अन्यथा मी मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण आज मोठा साथीचा रोग कोरोना तर येतोय, तर त्यासाठी उपाययोजना करावी ही मागणी आहे आमची, न नाहीतर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, जय जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक नऊ मधील जुने धुळे भागात नुकतंच ड्रेनेज लाईनचं काम करण्यात आलं. मात्र काम करत असताना दर्जेदार काम न झाल्यानं ड्रेनेज लाईनचं पाणी ड्रेनेजमध्ये तुंबल्याने तुंबलेलं सांडपाणी नागरिकांच्या घरामध्ये शिरतंय. यामुळे नागरिकांचा भीषण असा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. धुळेकर नागरिकांच्या कर रूपातून आणि शासनाच्या कोट्यवधी रुपयांमधून करण्यात आलेल्या या निकृष्ट कामाची चौकशी मनपा आयुक्त करतील का, संबंधित ठेकेदारासह लोकप्रतिनिधीला जाब विचारण्यात येईल का, यांसह विविध स्वरूपाचे प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.